आवाज येतोय का? हो बाळांनो, पाऊस तर चालूच आहे बघा, पाऊस काय थांबणार नाही यावर्षी. त्यांना ठरवलं आहे मी काय जाणार नाही म्हणून. त्याच्यामुळे आता कसं आहे, ते तो जाणारच नाही म्हणल्यानंतर आपण तर त्याला कशाला पाठवायचं, त्याला म्हणायचं पडू दे, किती पडायचं ते पडू दे. ओके, चला तर आता आपण प्रश्नाकडेच वळूया. ठीक आहे, तर आता सुरुवातीला बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. तर बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय ते तुम्ही लिहून घ्यायचं आहे. बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त, बरोबर आहे. बेरीज व्यस्त म्हणजे काय बघा, आपल्याला दोन घटक आज शिकायचे आहेत, ते म्हणजे बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त, बरोबर आहे. आता बेरीज आणि गुणाकार हे दोन शब्द आपल्याला माहित आहेत, परंतु व्यस्त अगोदर त्या दोन्ही बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय त्याची व्याख्या व्यवस्थित तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. चला ओके. हम्म संख्याची ज्या दोन संख्यांची बेरीज लिहून घ्या वहीमध्ये. ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकीच्या बेरीज व्यस्त बेरीज व्यस्त किंवा त्याला अजून एक दुसरं नाव आहे बघा, बेरीज व्यस्तला अजून एक दुसरं नाव आहे, किंवा त्याला विरुद्ध संख्या असे म्हणतात, किंवा त्याला विरुद्ध संख्या असे म्हणतात. बघा, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकीच्या बेरीज व्यस्त किंवा विरुद्ध संख्या असं म्हणतात. ओके, बघा, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते म्हणते, बेरीज शून्य आली पाहिजे. कुणाची बेरीज शून्य येते सांगा बरं? बेरीज शून्य काय, आता दोन संख्यांची बेरीज शून्य यायला पाहिजे. हम्म आहे का संख्या अशा की दोघांची बेरीज शून्य येईल? हम्म बघा, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकीच्या बेरीज व्यस्त किंवा विरुद्ध संख्या असे म्हणतात. शून्य आणि दोनची बेरीज शून्य येते आहेत का संख्या अशा की त्यांची बेरीज शून्य आली पाहिजे? मी तुम्हाला शिकवलेलं आहे. बघू किती जणाला येतं सांगा बरं, अशा कोणत्या संख्या आहेत का त्यांची बेरीज शून्य येते? शून्य आणि शून्यची बेरीज शून्य येते. अहो मला माहित आहे शून्य आणि शून्याची बेरीज, ते सोडून म्हणतो मी. काय तुम्ही उत्तर सांगितलं, शून्य आणि शून्याची बेरीज शून्य मला माहित आहे ना. दुसरे सांगा, अशा दोन संख्या कोण, अशा मी म्हणतो भरपूर आहेत, अनंत आहेत म्हणतो मी, एवढ्या संख्या आहेत की त्यांची बेरीज शून्य येते. छान, बघा श्रेयानं आता सांगितले बघा. तर बेरीज कधी शून्य येणार? जेव्हा त्या दोघांची वजाबाकी केली तर शून्य येणार. मग तुम्ही म्हणसाल सर बेरीज करायची तुम्ही वजाबाकी कसं करत आहात? बघा या ठिकाणी उदाहरणामध्ये मी म्हंटल हे चार आहे, अधिक हे वजा चार आहे. आता ह्या दोघांची बेरीज होणार, ही चार हे अधिक वजा चार, चारची विरुद्ध संख्या वजा चार, या दोघांची बेरीज. मग या दोघांची बेरीज काय होणार? अधिक वजा वजा, चार मधून चार गेले शून्य, बरोबर आहे का? पाच अधिक वजा पाच, पाच वजा पाच बरोबर शून्य. म्हणजे इथं म्हटले बघा काय, विरुद्ध संख्या, विरुद्ध संख्या म्हणजे त्याची विरुद्ध संख्या घ्यायची, म्हणजे एक धन आणि एक ऋण, त्या दोघांची बेरीज केल्यावर शून्यच येतं, बरोबर आहे का? हे झालं शून्य. उदाहरणामध्ये हे तुम्हाला दोन उदाहरणं दिलेली आहेत, लिहून घ्या. आता आपण शिकूया गुणाकार व्यस्त. बघा गुणाकार व्यस्त, ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो एक, त्यांना एकमेकीच्या गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो त्यांना एकमेकीच्या गुणाकार व्यस्त संख्या असे म्हणतात.
ती सोडून सांगायची दुसरी. एक गुणिले एक माहित आहे मला, पण एक गुणिले एक एकच येतं. ते सोडून कोणत्या दोन संख्येचा गुणाकार एक येतो? कोणत्या दोन संख्येचा गुणाकार एक येतो? बघा आता या ठिकाणी बघा, ज्या दोन संख्येचा गुणाकार एक येतो तर त्याला एकमेकीच्या गुणाकार व्यस्त संख्या असं म्हणतात. आता कोणत्या दोन संख्येचा गुणाकार एक येतो? स्क्रीनवर अशा पट्ट्या पट्ट्या येत आहेत ना, का माहित नेटवर्क प्रॉब्लेम असेल. चला आता बघा, तर कोणत्या दोन संख्येचा गुणाकार एक येत असतो? आता बघा मी सांगतो तुम्हाला. तर कोणत्या दोन संख्येचा गुणाकार एक एक असतो? आता इथे या ठिकाणी सांगतो बघा, नीट बघा. तर इथं बघा उदाहरणामध्ये पाच आहे, बरोबर आहे का? पाच गुणिले एक छेद पाच, बरोबर आहे का? पाच गुणिले एक छेद पाच, पाच पाच कटलं, उत्तर एक आलं, बरोबर आहे का? सहा गुणिले एक छेद सहा, सहा सहा कटलं, उत्तर एक आलं. बघा म्हणजे बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त, बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त. मी उदाहरण पण दिलोय, हे लिहून घ्या. लिहायचं झाल्यानंतर हँड दाखवा, म्हणजे लगेच प्रश्नाला चालू करूया आपण. चला लिहायचं झालं का? बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त सगळ्यांना समजलं का? म्हणजे बेरीज व्यस्त म्हणजे काय आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय, व्याख्या लिहिल्यानंतर तुम्हाला कळालं का? का अजून पण कोणाला शंका आहे? ही स्क्रीन अशी का होते का माहित?
नाही नाव दुसरं. गुणाकार व्यस्तला एकच नाव आहे. ते का झालं माहित आहे का? गुणाकार व्यस्त जेव्हा पाळण्यामध्ये होता, पाळण्यामध्ये, तेव्हा त्याला एकच नाव ठेवलं गेलं, परंतु बेरीज व्यस्तला दोन नावं ठेवले गेले. हम्म बेरीज व्यस्तवर जरा आईचं जास्त प्रेम होतं, गुणाकार व्यस्तवर नव्हतं, त्याच्यामुळे बेरीज व्यस्तचे दोन नाव ठेवले गेले. चला बघा, आता बेरीज व्यस्त आणि गुणाकार व्यस्त हा घटक कळाला का? नेमकं संकल्पना कळाली का? आता प्रश्नाच्या माध्यमातून आपण बघणारच आहोत, पण बेरीज व्यस्त म्हणजे काय आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे. बरोबर आहे का? बेरीज व्यस्त म्हणजे काय आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय हे समजणं गरजेचं आहे अगोदर सुरुवातीला. कोणाला शंका असेल तर आताच विचारा, मी साफ करत आहे. शंका नसेल तर आपण पुढे चलूया. वातावरण सगळीकडे पावसाचं असल्यामुळे जरा नेटवर्क रेंज प्रॉब्लेम, युट्यूबची क्वालिटी थोडस प्रॉब्लेमच आहे. चला, सगळ्यांनाच असं होत आहे का? अडखळत चालत आहे, सगळ्यांनाच होत आहे का? इकडे तर रेंज आहे, इथून चालू आहे माझ्याकडून. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? काय समजत नाहीये मला तरी का होतंय.
हम्म चालेल चालेल. अं? बघा व्यवस्थित बघा, म्हणजे चालेल. आता थोड्या वेळाने जरा बंद करून चालू करा, इकडून काही प्रॉब्लेम नाहीये. आपण प्रश्नाला चालू करूया. मग कसं करायचं, थांबायचं का मग? हे बघा, असं एकमेकात स्पर्धा करू नका, नीट दिसत आहे का नाही, तुम्हाला प्रॉब्लेम होत आहे म्हणून मी विचारत आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच जणाला प्रॉब्लेम इथे येत आहे. हं? नाही, मला काय अडचण नाही हो, पण मी तर शिकवत असेल तर तुम्हाला कंटिन्यू दिसलं पाहिजे ना, ते म्हणतोय मी. का होते का माहित असलं.
ठीक आहे, आपण थांबूया आज. ते पट्ट्या पण कसं काय येत आहेत की त्या बोर्डवरती असं सारखं असं ते फॅन सारख्या पट्ट्या येत आहेत. थांबूया आजच्या दिवस, हां, उद्या घेऊया.